आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
20 मार्चला बार आणि परमिट रूम बंद राहणार. असोसिएशनचे राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य यांना निवेदन. नाशिक जिल्हा bar hotels and restaurant association नाशिकच्या वतीनं राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य नाशिक अधीक्षक शशिकांत रुक्मिणी विठ्ठलराव गर्जे यांना निवेदन देऊन शासकीय निवासस्थान येथे पत्रकार परिषद संपन्न. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अंतर्गत सरकारच्या वतीनं येथील परमिट रूम धारकांवरील टॅक्स म्हणजेच FL 3मध्ये विक्रीवर 10% अतिरिक्त व्याज टॅक्स लावला जातो. तो न लावता थेट उत्पादकांकडून वसूल करून म्हणजेच फर्स्ट पॉईंट एक अशा प्रकारे योजना केल्यास परवानाधारक आणि वाईन शॉप या दोन्ही ठिकाणी एकच कर लागू होईल, जेणेकरून सरकारचा महसूल मोठ्या प्रमाणात वाढेल. तसेच शहरांमध्ये आणि ग्रामीण भागांमध्ये हातगाडे, धाबे, हॉटेल्स या ठिकाणांवर अनधिकृतपणे मद्य विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. अशी अनधिकृत मद्य विक्री करणाऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा वचक नसून थातुरमातुरपणे कारवाई करून कमी प्रमाणात दंडात्मक कारवाई होत असते. यामुळे शासनाचे वारंवार नियम मोडले जात असल्याकारणानं गैरप्रकारानं मद्य विक्री केली जात आहे. त्याचा परिणाम परमिट रूम, बार अँड रेस्टॉरंटला मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. तरी शासनानं सध्याचा कर आकारणी दर हा उत्पादकांसाठी वाढवला तरी त्याचा सारखाच परिणाम परमिट रूम आणि वाईन शॉप यांच्यावर न वाढवता त्यांच्या शासनाच्या तिजोरीत मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि यामुळे अवैधरित्या मद्यविक्री करणाऱ्यांवर जाब बसून समाजात शांतता निर्माण होईल. निवेदन देण्यात आले. या प्रसंगी संजय अप्पा चव्हाण अध्यक्ष, श्रीधर शेट्टी सरचिटणीस, RK Suresh Gupta कोषाध्यक्ष, चंद्रकांत सांगळे, शिवाजीराव जाधव, केतन सामंत उपाध्यक्ष आणि हेमंत टकले मार्गदर्शक तथा माजी आमदार अशोक सावंत, शैलेश कुटे, अमृत चांडक, राजू ढोकळे, सुरेश शेट्टी, अनिल शेट्टी, शिवराम शेट्टी, संजय शिरसाट, शादाब फलाह, अनिल पाटील, नितीन शिंदे, अजय शिंदे, अजय गुप्ता, रोहित वासवाणी, शैलेश शेट्टी, सागर पगारे, देवेंद्र निफाडकर, विलास जगताप, राजेंद्र आहेर, युगराज निगळ, प्रशांत धनाईत, उत्तमराव ढोकळे, निखिल क्षत्रिय यांच्यासह नाशिक जिल्हा bar hotels and restaurant association नाशिकचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, आम्ही जे सरकारने जो 5 टक्क्याचा 10% वॅट टर्नओव्हर टॅक्स केलेला आहे, त्या संदर्भात आम्ही शासनाकडं आणि साहेबांकडं, साहेबांथ्रू आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे का तो टॅक्स फर्स्ट पॉईंटवर जे जिथं माल प्रॉडक्शन होतं त्याच्यावरच तिथेच जागेवर तो टॅक्स ॲड करावा आणि त्याप्रमाणे तो जर डिस्ट्रीब्यूट झाला तर त्याच्यात जे काही चोरी वगैरे ते बंद होईल आणि टॅक्सची पण चोरी बंद होईल आणि शासनाचं हे महसूल मोठ्या प्रमाणात वाढेल. तो काय 2% जरी वाढवला शासनाने फर्स्ट पॉईंटवर तर सगळीकडं त्याची वसुली होईल. आणि दुसरी गोष्ट, तो टॅक्स महाराष्ट्रातच आहे, इतर राज्यांमध्ये कुठेही तो टॅक्स नाही, फक्त महाराष्ट्रात लागू आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रात जे काही 20,500 जवळजवळ आपले FL3चे आउटलेट आहे आणि यामधनीच वसूल केला जातो. पण इथं 20,500 लेआउटमधनं FL3मधनं फक्त विक्री ही साधारण 20% आणि वाईन शॉप जे FL2 इथनं विक्री ही 80%. मग ही 80% विक्री कशी होती? तर या जे काही धाबे असतील, वेगवेगळ्या या धाबे असतील, वेगवेगळे इनलिगल बिझनेस आहे, तिथं ती चोरी होऊन तो धंदा वाढतो आणि त्यामुळं FL3चा धंदा होत नाही हॉटेलचा. आणि तो ह्या व्हॅल्यू टॅक्समुळं, व्हॅटमुळंच धंद्यावर परिणाम झाला आणि सरकारचं त्याच्यामुळं नुकसान होऊ राहिलं. त्याच्या
हा वॅटचा ग्राहकांवर काही परिणाम होणार?
100% ग्राहकांवर परिणाम होतो, कारण 10% ॲडिशनल त्याच्याशी ते पैसे शेवट ग्राहकाकडनं वसूल होता ना, तो वसूल कमी प्रमाण आता, कारण ग्राहकच तिथं यायला कांचकूचपणा करतो आहे ना.
आता साहेब, आपण इथं निवेदन दिले, जर इथं निवेदनाचा विचार नाही केला गेला तर पुढची तुमची भूमिका?
नाही, आता शासनाने एक कमिटी नेमेले, बन्सल नायर म्हणून ज्या मॅडम आहे आपल्या सेक्रेटरी, त्यांच्या अध्यक्षतेखाली या बाबतीत, तर त्या कमिटीलाही जाऊन आम्ही भेटणार आहे आणि महाराष्ट्राचे कमिशनर जे देशमुख साहेब त्यांनाही आम्ही जाऊन भेटून या बाबतीत चर्चा करून निवेदन देणार आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.